गाढवेवाडी गाव ते गाढवेवाडी तांडा डांबरी रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे. गाढवेवाडी ग्रामस्थांची डांबरी रस्ता चौकशीची गट विकास अधिकाऱ्यांकडे मागणी. गेल्या कित्येक वर्षांपासून गाढवेवाडी ते गाढवेवाडी डांबरी रस्ता उखडून गेल्याने ग्रामस्थांनी रस्ता मंजुरीसाठी प्रयत्न करून रस्ता मंजूर झाला आणि रस्त्याचे काम पूर्ण झाले. पण रस्ता डांबरीकरण होऊन अवघे काही दिवस झाले, पण रस्त्याचे तीन तेरा वाजून रस्ता उखडून गेल्याचं चित्र पाहायला मिळालं. एक तर रस्ता मंजुरीसाठी आणि रस्ता डांबरीकरण होण्यासाठी कित्येक वर्ष प्रतीक्षा करावी लागली अन कित्येक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर रस्ता झाला खरा, पण रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असून जागोजागी रस्ता उखडून गेल्याने ग्रामस्थांचा संताप होतो आहे. कंत्राटदाराच्या मनमानी डांबरीकरण करत रस्ता थातुरमातुर केल्याने गाढवेवाडी ग्रामस्थांनी औसा गट विकास अधिकारी यांचे कार्यालय गाठले आणि निवेदनाद्वारे रस्त्याची उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य शिवशंकर गाढवे, दीपक राठोड, हिराजी राठोड, सुनील गाढवे सह गाढवेवाडी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. एन फोर न्यूजसाठी जीवन जाधव, औसा.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.